साहेब, आता महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये उघडीप दिसत आहे. तर काही भागामध्ये आता पावसाचं गरज आहे, तर त्या जिल्ह्यामध्ये पाऊस कधीपर्यंत येईल व जे उघडीप आहे परतीचा पावसासंदर्भामध्ये शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादकांना धोका निर्माण होत आहे.
हां हां. हम्म हम्म.
हम्म, त्या संदर्भात आढावा द्या.
कसं आहे सर, अं, पिकं सुकतायत आणि सुकत असेल तर सुकून द्या, कारण की एकवीस पासून चक्क आठवडाभर मान्सून महाराष्ट्रामध्ये एक अ, उग्र रूप धारण करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता या गोष्टी तुम्हाला हसी मजाकमध्ये वाटतील लोकांना, पण विजांचा कडकडाट, मुसळधार, नदी नाले वाहणं हे खूप भयंकर परिस्थिती निर्माण होणार आहे.
हम्म. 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 अच्छा.
आणि असं कुठलं नाही की तो सुटला जाणार आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये परिस्थिती निर्माण होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि सुरुवात मात्र त्याची काही ठिकाणी जशी कमी जरी असली, हम्म, मात्र त्याचा शेवट खूप खतरनाक होणार आहे.
हम्म. हम्म. हा.
आणि जवळपास आपण बघतोय, तुमचा वर्धा जिल्ह्याचं मी पहिलेही सांगितलेलं आहे, ह्या पाच सहा जिल्ह्यांनी तर खूप सतर्क राहायचंय.
हो. हम्म. हम्म.
हिंगोली पासून यवतमाळ, यवतमाळ, वाशिम, अकोला, वर्धा, हिंगणघाट हे सगळे जिल्हे तुमच्या परिसरातले.
हम्म. हा हा.
आणि असं नाही की आता ह्यावेळेस नाशिक, सांगली, सातारा हे कमी असतील, यांना सुद्धा खूप खतरनाक कंडिशन आहे.
हा.
मी पहिले सुद्धा सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना आज पाणी कमी ते सुखी राहणार आहेत, कारण की शेवटचा पाऊस खूप भयंकर आहे, तो पाऊस येतोय.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस मी तुम्हाला मी गॅप सांगत होतो, तो गॅप सुद्धा कमीच राहण्याची शक्यता आहे, गॅप मिळण्याची गॅरंटी पण नाहीये.
हो का?
चक्क अं, वीस वीस पासून पुढे, म्हणजे एकवीस बावीसला तो सुरुवात करेलच, पण वीस पासून पुढे त्याची सक्रियता आहे, तर जवळपास ती पाच ऑक्टोबर पर्यंत सुद्धा कायम राहू शकते.
हम्म. हम्म. अरे बापरे.
कारण की एका पाठोपाठ एक दोन लो प्रेशर पट्टे निर्माण होत आहेत बंगालच्या उपसागरामध्ये. तुम्हाला मी पहिले सांगितलं की गॅप किती मिळेल याची पूर्वकल्पना मी तुम्हाला सतरा अठराला सांगेन, पण ती पंधरा तारखेला डिक्लेअर करतोय की अशा पद्धतीचं खतरनाक कंडिशन राहू शकते.
हा हा. हो हो. हम्म. हम्म.
हम्म. आणि आता एक संधी अशी सुद्धा आहे, ज्यांच्या सोयाबीन आज उद्या काढायला आल्यात त्यांनी हार्वेस्टिंग का होणार पण काढून घेणं वीस तारखेच्या आतमध्ये.
हम्म. हम्म.
कच्चा माल एकानेही काढायचा नाही, एवढंही मोठं नुकसान होणार नाहीये.
हम्म. हम्म.
पण ज्यांच्या शेतामध्ये पाणी साचतंय, ज्यांच्या शेतामध्ये पाणी निघत नाहीये किंवा इतरांचं पाणी येऊन तिथं माल खराब होईल अशी भीती वाटते, अशा शेतकऱ्यांनी पाण्यासाठी नियोजन करायचंय.
हा.
सतरा अठरा तारखेपर्यंत वेळ आहे.
हम्म.
कुठल्या पद्धतीचं पाणी जास्त येत असेल तर ते सगळं बाजूला काढून देणे, नाहीतर महाराष्ट्राला पुढच्या आठवड्यामध्ये महापुराचे संकेत सुद्धा दिसणार आहेत.
हम्म. अच्छा अच्छा.
हा, आता ही गोष्ट सगळ्यांना हसी मजाक वाटेल, पण येणारा पुढचा आठवडा जो आहे तो खूप खतरनाक आहे.
हो ना, हो ना. नाही, हा अंदाज अ, कुठंच वर्तवला नाही अद्यापपर्यंत तरी.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि ज्या नाशिक क्षेत्राला, ज्या मालेगाव परिसराला अजूनही पाण्याची प्रतीक्षा आहे, अहमदनगर या भागात, त्यांचं स्वप्न हा म, सप- सप्टेंबर शेवटच्या तीस ते एक दोन तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे.
हम्म. हम्म.
माजलगाव डॅमचे पण बरेच शेतकरी बोलतात की पाणी आम्हाला कमी, तर त्यांची सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे.
हा.
कारण की इतकं खतरनाक लो प्रेशर आहे या दोन टप्प्यामध्ये येते.
हम्म.
तुम्हाला पहिले सांगितलं ऑक्टोबरमध्ये की ते, पण पहिले पुढची तारीख मी जराशी लांब सांगितली होती.
हो हो.
हम्म. पण हे पहिला तर खूप खतरनाक शेतकऱ्यांना सावध कराच.
हम्म. हम्म.
आणि Todakar Havaman Andaj जो लाईव्ह असतो आपला संध्याकाळच्या वेळेला, त्या लाईव्हला येऊन जा म्हणा त्यांना.
हो. हो, सर्व शेतकऱ्यांना आवर्जून बघा, म्हणजे जेणेकरून आपल्याला पूर्वकल्पना सोयाबीन उत्पादक असो किंवा इतर शेतकरी त्यांना माहिती मिळेल.
हो. हम्म हम्म हम्म.
हम्म.
चालेल.
चालेल.